तर आता बघा संध्याकाळच्या वाजल्या सात आणि आमच्या अश्विनी ताई लय भारी नटल्यात आणि मम्मी पण त्या दिवशीच गेल्या होत्या, आज अचानकच आल्यात. आणि सगळं आता बघा पुढं काय दाखवायचं ना ते सगळं अचानकच घडलंय. आणि तुम्हाला जरा वेगळं बघण्यासारखं आहे म्हणून म्हणलं दाखवा. ह्यांची लय इच्छा आहे दोघींची पण, सासू सुनाची लय भारी ते एकदम एक नंबर राहतात बघा. तर ह्यांना व्हिडिओ काढायचा आहे, तर म्हणलं आता चला व्हिडिओ काढा, तुम्हाला पण दाखव. आणि आमच्या ताई मम्मी बघा लय भारी नटल्यात, ताई पण छान दिसतात, मम्मी पण छान दिसतात. तर आता बघा ताईंनी आवरले, साडी बिडी घातली मस्तपैकी गळ्यातलं, आणि मम्मी पर लय धावपळ झाली नाही तरी है ना, या काय किती आल्यात
तुम्ही न नटता छान दिसता. आहे असं.
प्रवासात आताच आले.
म्हणजे आता दिवस मावतच आल्यात बघा, उशीर झालता याला. मला ताईंनी सांगितलं होतं तसं पण
न नटता चांगलं दिसते.
मग छान दिसत.
ताईंनी सांगितलं होतं येणार आहेत. आणि आज आमच्या म्हणजे आमच्या घरातच म्हणायचं, कारण हे सगळे आमचीच आहेत आणि आम्हाला सोडून चालल्यात, आमचं म्हणते पण सोडून चालल्यात. लय लांब नाही, जवळच आहे, आम्हीच रूम बघून दिली बघा. तसं पण तुम्ही बघितलं असं. तर बघा आता मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, तर ताईच सांगते काय आहे होत आहे.
New member.
New member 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 sorry अशी चेष्टा केली, असं काय नाही, थोडीशी म्हणलं जोक मारा म्हणून म्हणलं. तर बघा अश्विनी ताईंनी आज गाडी घेतली या, आणि मला तर सकाळपासून काय म्हणलं पण नाही. तर एका की तर अचानकच हा तसं म्हणत
नाही, अचानकच आणली हो, अचानकच आणली, काहीच माहित नव्हतं.
सरप्राईज सरप्राईज दिलं का तुला?
होत्या बरं का, गाड्या आणायची या. हा मला वे आता आम्ही उद्या फिरायला जातो की.
तुला सरप्राईज दिलं. हम्म. हम्म.
तर आता गाडीची करायची पूजा, मगापासून म्हणत होत्या वरका वरका, मी आपलं बघा हाय अशी चालली या, स्वयंपाक केला, आपणला डबा हे दिला. तर चला आता कशी हाय गाडी ते तुम्हाला दाखवतो आता, हाय ना ताई.
हम्म.
आता गाडीची पूजा करायची, आत्या पण हाय तर. आणि इकडं आमच्या अश्विनी ताईने सगळा पसारा काढलाय, तरी निम्मा सामान तिकडं नेऊन टाकलंय त्या रूममध्ये बघा.
काय नाही तेव्हा एवढं वाईट चांगलं घासलेलं आहे मी.
घासलंय, घासू घासून ठेवलंय. म्हणतात की नवीन रूम मध्ये जायचं म्हणलं की
कट करावं जे जे वाईट आले.
हम्म.
सगळं स्वच्छता करूनच न्यावं लागतं, स्वच्छ करून बघा, म्हणजे ती इडा पिडा काय असन ते आपले काढूनच. होय मम्मी, असं तुम्हीच म्हणतात की काय का नाही?
हा हा हम्म.
पहिली स्टेअरिंगची, इंजन आणि स्टेअरिंग. नंतर म्हणलं ना त्या स्टेअरिंग वरती बी स्वस्तिक.
कशात राहिले बरं वाटे. कुठे बरं.
मम्मीकडे ताट आहे ते. आवाज येते का तोंडात ना प्रियंका ताई?
आवाज नाही, तुम्हीच बोला, तुमची इच्छा आहे घ्यायची म्हणून तुम्हीच बोला, मी नुसतं धरते मोबाईल. तर आता इथं घेतात अश्विनी ताई गाडीची पूजा करून, आणि आतमध्ये पण करून घेतली. मी पहिल्यांदाच बघितलं, मी ह्याच्या आधी कधी बघितलं नव्हतं, फक्त असे पुढं पूजा करतानाच बघितलं होतं.
बरं ओवाळलं नाही का मी? धर गं.
तिकडे बघा.
आता कुठं जाणार फिरायला ताई? ताई फिरायला कुठं जाणार का पहिला देवाला?
देवांना अगोदर मग नंतर
पांडुरंगाला स्वामी समर्थ.
हा, अश्विनी ताईंच्या सासूबाई मम्मी, मम्मी म्हणतात लाडून.
धरा.
तुला वळायचं का ग लाजली?
आपण स्टेअरिंग तर महत्वाचं चालवतो ना, त्याची पूजा पहिली असते.
आणि महत्वाचं तिथंच आहे ना, मग त्याच्यावर तर आहे सगळं.
हे
गाऊन घातलाय म्हणून तर लय भुलली असते.
तर आत्या पण आल्या होत्या सकाळी. आता आत्यांना लावली वटी भराय. ओ तुम्ही का बस, ताई मी सगळं डिलेट हाणेन. तुम्हीच म्हणला ना घ्या घ्या, मी घेत होते का नव्हते ना? मग मग तुम्ही बोला, तुमची गाडी नवीन गाडी तुम्ही आणली, तुम्हीच बोलायचं असतंय, मला नुसतं बोलायला लावायचं आहे का नाही?
युट्यूब आले तुम्ही आहे.
तसं काय नसतंय. आ तुम्ही पंढरपूरवरून आलात आहे का नाही? मगाशी अचानकच आलात, अचानकच दाखवा.
इकडे उभारली
मी नुसतं आपलं हळदी कुंकू लावते. आत्याला म्हणलं तुम्हीच भरा वटी आता.
माग पळते.
हम्म. तिला नाही यायचं हो का, कशी तोंड लपवते हाय का नाही? तेव्हा मग रील्स काढत बसल की. <laughs> मग काय. कोण राहिलंय?
कोण राहिले?
मीच राहिली, कोणी नाही राहिलं, मीच राहिलं.
दीदी तू पण साखर जास्त आहे, कसं करायचं?
धरे.
अश्विनी ताईंची गाडी नाही बरं का आमची, आमच्या नावावर केली आता आजपासून ही गाडी आहे ना अश्विनी ताई?
हा,
पहिला आम्ही जाणार आहे देवाला ताईंना घेऊन.
जावा जावा.
प्रत्येकाच्या घरातलं एक एक सीट न्या.
सहावं नाही, एका
हा,
एका वेळेला पाच जण बसते.
वेळेला पाचच जण बसतील, सहावं नाही.
एक एकदा न्या सगळ्यांना.
त्याच्यात पण विचार करा, चारच जण, ड्रायव्हर सोडला तर.
अरे बंद आहे ते, काय काढतोय? चालू कर की. बटन दाब की लाल.
पिल्याला आमच्या नारळ नारळ
अहो ताई नारळ कसला आणलाय हो.
आणलाय जाऊन दुकानावरून.
हा,
शेंडी काढली नाही यायची वेळेस.
भाव तशी शेंडीच खाल्ली ना, त्याच्यामुळे फुटा नाही तो.
भेंडी पण नाही, नारळ एवढा एवढा.
तर आता झाली गाडीची पूजा करून आणि अश्विनी त्या लावतात सगळ्या बायकांना हळदी कुंकू. आम्हाला सोडून चालला ना ताई तुम्ही, हे काय खरं नाही बरं का असलं.
लांब नाही, इथं तर आहे.
आम्हाला करमायचं ना. तुमच्या घराला कुलूप असलं तुम्ही चार येडं घालून जाईन, पण लक्षातच राहायचं नाही होय ताई. असं कुठं नसतं बरं का ताई सोडून जायचं, रडवून जाताय आता.
नाही लय लांब, इथं तर हाय खाली.
उद्याचा दिवसच आहेत की कुठं खाली चला त्याला दहा पंधरा मिनिटं लागतात, जवळ जवळ म्हणून लांब आहे की किती.
गाडी खाली लिंब ठेवल्यात. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज रविवार आहे आणि आज आहे स्वातीताईंचं वर्ष श्राद्ध. कसं वर्ष झालं ते पण कळलं नाही बघा. आणि सकाळपासून त्याच राडात होता, आम्ही स्वयंपाक काहीच केलं नाही. राधूनला कसं तरी येडावाकडा आंघोळ्या घातल्या, लयच उशीर झाला. मग ते उरकण्यासाठी त्यांचं चहा पाणी कीर्तनकर आहेत बघा, त्यांचं चहा पाणी, त्यांच्या पाहुण्या रावळ्यांचं कांद्याची पेस्ट करायची, सगळे तर घरातच केलं. आणि त्या दुर्गा मावला भूक लागली होती, उठल्या उठल्या तिला पोहे केलं, भांड्याचा पाळा आहे आणि येडवाकडं धुणं पण पिळलं. तरी तिथं कीर्तन चालू आहे, मी आणखीन गेले नाही. म्हणजे तसं गेले होते कपडे धुवून आणि बादलीतच ठेवले कपडे आणि महागारी वाळाय टाकली. तिथं बसूच वाटाना मला. मग बरंच थोडा वेळ बसले, पाच दहा मिनटानं आले. म्हणलं आता अश्विनी ताई नाहीत गेला तिथं, आणखीन जावा म्हणलं. आता अश्विनी ताई आल्या तर चला म्हणतात, मग त्यांच्याबरोबर जाऊन बसा म्हणलं. तसं आत्या आहेत बघा, ह्यांनी पण आज बाहेर स्वयंपाक चालू आहे तिथं. तर आज उ उशीर झाला बघा व्हिडिओ टाकायला, सकाळपासून कामही होतं. आणि आजचा व्हिडिओ सगळा रात्रीचाच आहे बघा. रात्री अश्विनी ताईंनी गाडी आणली, त्या लय म्हणत होत्या घ्या घ्या व्हिडिओ घ्या. मी बळच घेतला, मला घेऊच वाटत नव्हता. तिथं लय जण होते सगळे, अख्ख्या बिल्डिंगमधलीच होती बघा मुलं ते. तर तिथं एवढं काय मी बोललं नाही, जसं येईन तसंच घेतलं. आणि बाकीचा घरात आल्यानंतर त्यांच्या घेतला बघा, त्यांच्या घरात आल्यानंतर. तर मग हे हे बोलून काय आणि गाडीचं काय टाकलाय. आणि आजच्या दिवस काय व्हिडिओ मी काय लय टाकणार नाही, साधा सिंपल असेल तीच. तर इथं बाहेर सगळा कार्यक्रम चालू आहे. आता मग तिथं जावं म्हणलं तर व्हिडिओ अपलोड करा म्हणलं. अश्विनी ताई आता हाका मारायला लागल्यात, त्यांचं उरकलंय, चला म्हणतात. बाकीचे सगळे बसल्यात बघा तिथं. तर चला आता मी जाते तिथं थोडा वेळ आणि परत दुपारच्या नंतर स्वयंपाक करते. आला वेळ होय वा, ते फोटो बघूनच बसू वाटा नाही मला तिथं. होय वा, फोटो बघूनच बसू वाटाणा झालंय. पोटातच काल होतं त्या स्वातीताईंचा फोटो बघितला की. तुम्ही का आला माघारी? काय फोटो बघताय? हो का, दाखवा की. हा कसा दिसतो, यात नाही नीट दिसत एवढं. तर आता चला जाते, नाही गेला तर आणखी म्हणते मिथलेच असून आले नाही तर असं हो नाही. हाय दुर्गा मग कोणी आणलं खायला?
कोणी?
चला तिकडं आजीकडं. माव कुठे गेले का अशी मग?
ते गेले तिकडे.